शिवाय नमस्ते मंडळी, Shriyansh Enterprises terrace mushroom farmingमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपलं जे फर्स्ट प्रोडक्शन आहे ते चालू झालं होतं. काही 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 सेकंड प्रोडक्शनला पण बेड चालले होते. तर आपलं सेकंड प्रोडक्शन पूर्ण झालेलं आहे. साधारणतः 30 ते 31 किलो आपल्याला उत्पन्न भेटलेलं आहे. त्यातून थोडंसं कमी उत्पन्न भेटलं आहे, कारण आपले बेड जास्त खराब झाले. 30 एक बेड आपले जे आहे ते खराब झाले थोडे मॉइश्चरमुळे आणि काही वेगवेगळ्या कारणांमुळे. तर आपण ते नेक्स्ट जी बॅच करणार आहे त्यामध्ये आपण ते चांगले कव्हर करणार आहोत. सुरुवातीला काही गोष्टींची आयडिया नसल्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम्स आले, पण आपण ते बऱ्यापैकी सॉल्व्ह केले. तुम्ही जसं बघू शकतात की आपण मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण जे बेड्सला आहे ते दोन ठिकाणी कट केलं होतं. तर आता तिसरे जे प्रोडक्शनसाठी जे आहे ते आपण 3 ते 4 ठिकाणी पूर्णपणे बेड्सला जे आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की 3 ते 4 ठिकाणी आपण बेड्सला कट केलेलं आहे आणि आपलं प्रोडक्शन पण तिसरं प्रोडक्शन पण आपलं येतं आहे आणि सुरुवात झालेली त्याला आपण चांगल्या प्रकारे. तसं तुम्ही बघू शकतात बऱ्याच ठिकाणी जे आहे खूप ठिकाणी मशरूम निघालेले. तसं जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच व्हिडिओमध्ये काय असतं, यूट्यूबवरती तुम्ही जर बघितलं बॅग्स आहे त्या पूर्णपणे कट केलेल्या असतात. म्हणजे पूर्ण हा जो जो पूर्ण पॉलिथिन कागद आहे हा पूर्णपणे काढलेला असतो, पण आपण तो पूर्ण रिमूव्ह नाही केला, कारण आपलं प्रोडक्शन ऑलरेडी त्यातून आलेलं होतं. त्यामुळे मग आपण त्या पूर्ण कट नाही केला. फक्त जिथून आपलं पहिलं प्रोडक्शन भेटलं तिथे आपण असं छोटासा कट करून त्याच्यावरती नॉर्मल वॉटर स्प्रे करतो. वॉटर स्प्रे तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कशा प्रकारे करतो, तेवढाच वॉटर स्प्रे आपण करतो. आणि टेम्परेचर आणि ह्युमिडिटी तर आपली पहिल्यापासून मेंटेन आहे आणि नसल्यामुळेच आपलं प्रोडक्शन चांगलं येतं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपलं हे तिसरं प्रोडक्शन झाल्यानंतर हे जे बेड्स आहे हे आपण काढून टाकणार आहे आणि 10 मे नंतर आपण नवीन बेड्सला परत नवीन बेड्स भरणार आहे, म्हणजे नवीन बॅच सुरू करतोय. तर त्यामध्ये आपण अनेक खूप सारे बदल करणार आहे, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत राहणार आहे. आपल्या जो नेक्स्ट व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला ते लक्षात येईलच. आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला मित्रांनो, की साधारणतः हा जो एक बेड आहे तर या बेडची एक कॉस्ट काय असू शकते? की सर्वजण म्हणतात की याला खर्च किती, मशरूम उगवण्यासाठी खर्च किती. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो किंवा तुम्ही गेस करू शकतात, तर गेस करा. ह्या बॅगला बनवण्यासाठी सर्वात जास्तीत जास्त खर्च पूर्ण कॉस्ट सहित जर पकडला आपण तर 80 रुपयापर्यंत ही बॅग तयार होते, पूर्ण भुशासहित, मायसेलियम आपले जे स्पॉन्स आहे त्यासोबत. ती मी जे सांगतोय तुम्हाला की 80 रुपयात बॅग तयार होते, तर त्या प्रत्येक गोष्टीची कॉस्ट काय पकडलेली किंवा काय असू शकते, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये फक्त how type करा, मी तुम्हाला DM करेल की कशा प्रकारे 80 रुपये खर्च जातो या बॅगचा. तर अशा प्रकारे आपली जी मशरूमची पहिली बॅच आहे ती पूर्णपणे सक्सेस झालेली आहे. त्याच्यात नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही लाईक, फॉलो, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.